नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हा जो समुद्रकिनारा तुम्ही पाहत आहात तो आहे Gokarna Mahabaleshwarचा. मी आज तुम्हाला gokrna mahabaleshwar या ठिकाणची संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, सकाळचे 7 वाजले होते आणि आम्ही लवकर उठून सकाळी सकाळी समुद्रकिनाऱ्यावरती आंघोळ करण्यासाठी गेलो. या ठिकाणी समुद्रकिनारा अतिशय स्वच्छ आणि सुंदर स्वरूपाचा होता. तुम्हाला या किनाऱ्यावरती जास्त गर्दी दिसत नाही. गर्दी जरी असली तरी तितकाच तो सुंदर आणि स्वच्छ होता. आम्ही तिथे आंघोळ करून नंतर महाबळेश्वर देव यांचं शिवमंदिर आहे, या ठिकाणी आम्ही ते दर्शनासाठी गेलो. जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला तांब्या पितळेची भांडी असलेली दुकाने दिसून येतात. आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला श्रीरामांची प्रतिमा दिसली. येथे आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि बाहेर येताच आम्हाला पुढे जाऊन इथे श्री महागणपती यांचं एक मंदिर होतं. गणपती मंदिरात दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आम्ही परत आसपास काही आहे का बघायला हे पाहण्यासाठी बाहेर पडलो. या ठिकाणी मग आम्हाला मॅपवरती, गुगल मॅपवरती kudle beach असा आम्हाला सापडला. या कुडले बीचला जाण्यासाठी 4 ते 5 किलोमीटरचा प्रवास करून जावं लागतं. हा जो पायी चालण्यासाठी जो पायऱ्यांचा मार्ग आहे तो आहे कुडले बीचला जाण्यासाठी. कुडले बीच पाहिल्यानंतर आमच्या डोक्यात एकच आलं की हा अतिशय सुंदर आणि स्वच्छ बीच आहे. या स्वच्छ बीचला, या सुंदर बीचला भेट देण्यासाठी तुम्ही नक्कीच जात जाऊ. जर तुम्ही Gokarna Mahabaleshwarला जात असाल तर या बीचला तुम्ही नक्कीच भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला राहण्याची आणि खाण्याची, जेवणाची अतिशय उत्तम सोय होऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही बोटिंग, पॅराग्लायडिंग अतिशय सुंदर असे खेळ तुम्ही करू शकता. या बीचवर पर्यटकांना राहण्याची आणि जेवणाची सोय असल्यामुळे अतिशय पर्यटक इथे येऊन राहतात. कुडले बीचवरून आपल्याला बोटिंग करून जाता येतं. या बोटमध्ये बसून प्रत्येकी 500 रुपये घेतात. 500 रुपये घेतल्यानंतर तुम्हाला या बोटमधून जाताना Om Beach, Half Moon Beach आणि paradise beach हे 3 बीच आपल्याला करायला भेटतात. या ठिकाणी जाऊन तुम्ही तिथे बीचवरती जाऊन खेळ करू शकता. मध्येच तुम्ही थांबवून पोहायलासुद्धा जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर त्यांचे कायाकिंग, बोटिंग असे आणखी खेळ आहेत, बनाना राईड वगैरे, तेही तुम्ही करू शकता.
जो काही आम्ही त्या ठिकाणी जात असताना, om beach या ठिकाणी जात असताना आम्हाला जो काही डोंगराचा परिसर आम्हाला बघायला मिळाला तो अतिशय सुंदर होता. अतिशय सुंदर प्रवासातून आम्ही तिथे पोहोचलो. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला पाहिजे ते खेळ करू शकता, तुम्हाला हवा तितका वेळ घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही खाण्यासाठी तुम्हाला देखील इथे सोय आहे. जर मित्रांनो तुम्ही गोकर्ण महाबळेश्वरला गेलाच तर Kudle beach, Om beach, Paradise beach आणि स्मॉल half moon beach या बीचला भेट देण्यासाठी विसरू नका. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बीचवर फिरत असताना हा मला छोटासा मासा सापडला. या माशाचं नाव काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.